Obviously financial point of view काही करता येत नाही, पण डॉक्टर्सशी जर डिस्कशन केलं, राईट, तर त्यांची ट्रीटमेंट थोड्या पद्धतीने मॉड्युलेट करून माइल्ड प्रोटोकॉल किंवा लो प्रोटोकॉल वापरून काही लोकांची आपण कम्फर्टेबली ट्रीटमेंट करू शकतो, achieving a forty percent forty five percent success rate. पण एक्स्ट्रा एग्स किंवा एक्स्ट्रा बीज जे आपण फ्रीज करून ठेवू शकतो त्या ट्रीटमेंटमध्ये पॉसिबल नसतं. सो हो, ट्रीटमेंट वेगवेगळ्या पद्धतीने मॉडिफाय करून खर्च कमी ठेवता येतात. बऱ्याच वेळा फर्टिलिटी ट्रीटमेंट घेत असताना पेशंटचे पैसे खर्च होतात अशा ट्रीटमेंटवर ज्याचा फायदा ऍक्च्युली फर्टिलिटी होत नाही, आणि त्या गोष्टीकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा तीन महिने, सहा महिने किंवा नऊ महिने फक्त फर्टिलिटी प्रिझर्विंग किंवा एनहान्सिंग मेडिसिन्स खात असतात पेशंट आणि ते ऍक्च्युअल ट्रीटमेंट खूप टाळत असतात. तिथं बरेचसे पैसे खर्च होतात. आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये बरेचसे खर्च होतात. असं म्हणत नाही की ट्रीटमेंट करायला नाही पाहिजे. प्रत्येक ट्रीटमेंटचे एक लिमिटेशन्स असतात, ते लिमिटेशन्स ओळखून तेवढ्या ड्युरेशनसाठीच ट्रीटमेंट करण्याची गरज आहे. सहा महिने, एक वर्ष किंवा दोन वर्ष गोळ्या खाऊन प्रेग्नन्सी रेट वाढत नाही, त्यात फक्त पैसे खर्च होतात आणि ऍक्च्युअली फायनान्शियल सेन्स बाळगून ट्रीटमेंट करण्याची गरज आहे, फायनान्शियल प्लॅनिंग करण्याची गरज आहे. सो.